भाजपनं मला बोरिवलीतून उमेदवारी का दिली नाही याबाबत मी आत्मपरीक्षण करेन. पक्षही याचा विचार करेल. माझं काही चुकत असेल तर मी दुरुस्त करेन. पक्षाचं काही चुकत असेल तर तेही दुरुस्त करतील. पण आता याचा विचार करायची वेळ नाही. निवडणुका तोंडावर आहेत आणि मी त्यासाठी काम करत आहे. ऑक्टोबर 2019मध्ये म्हणजेच साधारण 4.5 वर्षापूर्वी भाजपनं विधानसभेचं तिकीट कापल्यानंतर ही प्रतिक्रिया भाजपचे आत्ताचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि माजी मंत्री विनोद तावडे यांनी दिली होती. विनोद तावडे त्यावेळी उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते, पण तरीही पक्षानं त्यांच्याऐवजी मुंबईतील बोरिवलीतील विधानसभा मतदारसंघातून सुनील राणे या नवख्या तरुणाला उमेदवारी दिली. विनोद तावडे यांचं राजकीय करिअर संपलं, पक्षानं त्यांचे पंख छाटले अशा चर्चा त्यावेळी रंगल्या. परंतु या सर्व घडामोडींना 5 वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच विनोद तावडे यांनी पक्षात पुन्हा आपला जम बसवला. काही काळातच ते पक्षाच्या एका अत्यंत महत्त्वाच्या पदापर्यंत जाऊन पोहोचले. 2019मध्ये पक्षानं त्यांचं तिकीट कापलं. आता तावडेंनीच लोकसभेची 195 उमेदवारांची यादी जाहीर केली, ज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाचा सुद्धा समावेश होता. आता हे सर्व सांगण्याचं कारण म्हणजे सुषमा अंधारे यांनी केलेली एक पोस्ट. त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे यांची नावं घेऊन खोचक शब्दात टिप्पणी केली. विनोद तावडेंनी देवेंद्र फडणवीसांना चीतपट केल्याचा दावा सुषमा अंधारे यांनी केला असून त्यासाठी काही घडामोडींचा दाखला त्यांनी या पोस्टमध्ये दिला. पंकजा मुंडे, महादेव जानकर यांना उमेदवारी, जळगावचा जाहीर उमेदवार बदलण्याची तयारी, एकनाथ खडसे यांची पुन्हा अमित शाह यांच्याशी भेट, देवेंद्र फडणवीसांना भेटीसाठी 2-2 दिवस वाट पाहावी लागणं, पण त्याचवेळी नवनीत राणा यांना मात्र तासाभरात भेट. या सगळ्याचा अर्थ फडणवीसांना विनोद तावडेंनी चीतपट केले अशी पोस्ट सुषमा अंधारे यांनी केली आहे. आणि या पोस्टसोबत आता कधीच येणार नाही असा हॅशटॅगही त्यांनी दिला आहे. देवेंद्र फडणवीसांच्या मी पुन्हा येईन या व्हायरल घोषणेवरून हा खोचक टोला लगावल्याचं बोललं जातं. 2014 नंतर 2च वर्षात 2016मध्ये मंत्रिमंडळाच्या विस्तारात त्यांच्याकडून वैद्यकीय शिक्षण मंत्रिपद काढून तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून समजले जाणारे गिरीश महाजन यांना देण्यात आले. तर विधानसभा निवडणुकीच्या 6 महिने आधीच त्यांचं शालेय शिक्षण मंत्रिपद काढून आशिष शेलार यांना ते पद देण्यात आले. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पक्षानं थेट त्यांना तिकीटच नाकारलं. यामागं राज्यातील भाजपचं अंतर्गत राजकारण असल्याचं म्हटलं गेलं. तत्कालीन मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रात भाजपचा प्रमुख चेहरा असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या राजकीय प्रतिस्पर्धेमुळे विनोद तावडे यांचा पत्ता कापण्यात आला अशीही चर्चा सुरू झाली आणि यानंतर मात्र ते राजकीय विजनवासात गेले. त्यांच्याकडे शालेय शिक्षण व उच्च तंत्र शिक्षण, वैद्यकीय शिक्षण ही खाती सोपवण्यात आली. परंतु एक टर्म आमदार राहिल्यानंतर 2019 मध्ये मात्र त्यांना तिकीट नाकारण्यात आले. 2019ची विधानसभा निवडणूक त्यांना लढवता आली नाही. यावेळी तावडेंचं राजकीय करिअर पणाला लागलं होतं. पक्षाने त्यांना 2020 मध्ये संघटनात्मक जबाबदारी दिली. त्यांना राष्ट्रीय सचिवपद दिले. 2021 मध्ये वर्षभरातच त्यांना पक्षानं सरचिटणीस म्हणून बढती देण्यात आली. तसंच त्यांना हरियाणाचे प्रभारी म्हणून ही जबाबदारी दिली गेली. आणि यानंतर बिहारमध्ये जेडीयूनं भाजपची साथ सोडली आणि बिहारसारखं महत्त्वाचं राज्यही तावडेंकडे सोपवण्यात आलं. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचं संयोजनही त्यांनी काही काळ पाहिलं. 2014मध्ये भाजपची सत्ता आल्यानंतर महाराष्ट्रात पक्षाचा चेहरा देवेंद्र फडणवीस बनले, पण विनोद तावडे पक्षात त्यांच्यापेक्षा सिनियर नेते असल्यानं दोघांमधला संघर्ष फार काळ पडद्यामागं राहिला नाही. आणि तसंच इकडं पंकजा मुंडे यांनी मी लोकांच्या मनातील मुख्यमंत्री आहे असं वक्तव्य करणं पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या वादात फूट पडणारं ठरलं. मुख्यमंत्री पदाच्या त्या प्रबळ दावेदार मानल्या जात होत्या, पण असं असतानाही 2019 पासून त्यांचे पंख छाटण्याचं काम सुरू झालं आणि त्यानंतर त्या विधानसभा हरल्या. त्यानंतर त्यांना अनेकदा डावलण्यात आलं. आता लोकसभेचे उमेदवारी मिळाल्यानंतर मला ही उमेदवारी राष्ट्रीय नेत्यांकडून मिळाली, महाराष्ट्रातील नेत्यांमुळे नाही, हे सूचक वक्तव्य त्यांनी केलं. आता या सगळ्यामुळं पंकजा मुंडे यांची उमेदवारी ही देवेंद्र फडणवीस यांना शह देण्यासाठी तर नाही ना, अशा चर्चा सुरू झाल्या. आता दुसरं प्रकरण म्हणजे एकनाथ खडसे. याच एकनाथ खडसे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर उघड उघड आरोप केलेले होते, पण आता खडसे घर वापसी करत आहेत.
तर 2020ला त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज होऊन भाजप सोडत असल्याचं सांगितलं. देवेंद्र फडणवीस यांना मी अनेक गोष्टी शिकवल्या. ज्या माणसाला मी प्रदेशाध्यक्ष होण्यास मदत केली, पण त्याच माणसानं माझ्यावर कुरघोडी केली, माझा छळ करण्याची एकही संधी सोडली नाही, असं म्हणत त्यांनी 2023मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. आता लवकरच खडसे भाजपवासी होत आहेत, त्यामुळं फडणवीस यांच्या अनेक निकटवर्तीयांचं टेन्शन वाढल्याचं बोललं जातं. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या आदेशावरून फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद देण्यात येऊन त्यांचं महत्त्व कमी करण्यात आल्याचं सांगितलं गेलं. त्यातच देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधकांना बळ देण्याचं काम भाजप हायकमांड करत असल्यामुळं या चर्चांना बळ मिळते. 2019ला विनोद तावडे यांचं तिकीट कापून त्यांना महाराष्ट्राबाहेर फेकण्याचं श्रेय सुद्धा फडणवीस यांना दिलं जातं. एकनाथ खडसे भाजपपासून दुरावल्याची जबाबदारी सुद्धा फडणवीस यांचीच असल्याचं बोललं जातंय. पण विनोद तावडे यांच्यावर मोठी जबाबदारी टाकून भाजपनं त्यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवून त्यांना मोठे केले. पंकजा यांना लोकसभेची उमेदवारी देऊन त्यांचं पुनर्वसन केले, तर खडसे आता घर वापसी करत आहेत. सुषमा अंधारे यांच्या म्हणण्यानुसार अमित शहा यांनी नवनीत राणा यांना भेटीची वेळ लगेच दिली, पण देवेंद्र फडणवीस यांना ताटकळत राहावं लागलं. या सगळ्या गोष्टीमुळं देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षांतर्गत विरोधकांना भाजप पुढे आणून विनोद तावडे यांनी फडणवीस यांना चितपट केलंय का? भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा गेम झालाय का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा.